हॅलो गायस, तर आता आम्ही चाललो एकविरीला. आपला करण पाटील आहे, सुजल पाटील आहे, आयुष पाटील आहे, मानव पाटील आहे आणि आम्ही तस्मईचं केस काढायला चाललो टकली डायरेक्ट. तर तुम्हाला आता दाखवू पुढे व्हिडिओमध्ये. आणि मला माहिती आहे माझे मोठे ब्लॉग जरा लेट येतात. आता 100 ब्लॉगचा वहिनी चॅलेंज कंप्लीट करायचे मागे आहे. मिनी ब्लॉगचा चॅलेंज दिले, तो पूर्ण करायचे मागे आहे, म्हणून थोडा लेट होता. बाबू आले पाया पडायला.
पाय पडा, पाय पडा, पडा. बाप्पा मोरया, डोकं टेक. ये.
थांबो थांबो. बाबू चालला एकविरीला. बाबूचं तोंड बघा. बाबूला लवकर उठवले तर बाबू बघा. ओय, काय आला, काय आला तर तोंड वा. चल तर बाबू टाटा, आम्ही पण येतो पाठी. चल बाय, टाटा. तिचं दात बघा ही घरी. Guys, तर आम्ही CNG भरायला थांबलो होता आणि पोरांना भूक पण लागली. पोरा बोलता काहीतरी खाऊन जायचं.
काय खायचं?
येतो येतो दादा. आपला दादा मस्त की CNG टाकतं, सेवा करते एक प्रकारची. दादा, सबस्क्राईब करो चॅनलला, Varun Patil, Varun Patil vlog. भाईचा बर्थडे, हॅपी बर्थडे.
आपला पण गाणी बघा, 2 दिवसांनी लगीन मोडे आलेला आहे.
असं आहे का? अरे वा, भारी भारी.
पाडायला की बनवलेला आहे आपण.
खिडूक पडायला एक नंबर. चालेल चालेल, नक्की नक्कीच. तर काय लोकांचा काय आणि आमचा काय, आम्हाला लागली भूक, तर आम्ही आलो वडापाव खायला. मस्त की शशी आलो वडापाव खायला. पहिला त्यांनी बरोबर माणसाला दिले वडापाव. Thank you.
Contract कधी चालू केला?
बाई, बर्थडे बॉय, हॅपी बर्थडे. चला तर जास्त खाताना आम्ही दाखवत ना, तर नंतर दाखवू आता त्याची दुसरा खातानी. तर गाईज, आम्ही आता डायरेक्ट मंदिरात पोहोचलो एकविरीला आणि गर्दी बघा खूप आहे. तर आम्ही मच्छा झाले डायरेक्ट. आणि बाबू कुठे आहे? कुठे आहे? ठीक आहे, बघा आणि बाल्याच्या जवळ चाललो डायरेक्ट. बाल्या कुठे आहे? बाल्या.
ये आपण पाय पडू तर. का दिल तो पण जा टायमान आताच कदारले तो.
ये. द्या.
जर आता बाबूची टकली होणार आहे जरा डायमंड
भेटलेलं नाही तिथं बाजूला भेटेल ना आपला.
केस. आणि आज सुजल भाईचा पण नाही ना आपला भाई, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. एकवीरेला तुला विश केले मी हॅपी बर्थडेची.
आलती मग त्यांना पाहिजे असेल तर घे, तुला पैसे पाठवू.
बाबूची आता टकली.
घे बिल.
ए बाबू.
ग्लास बीस आहे तुला.
ए, येणार आमच्या गावांच्या मोठ्या हिरोईन आलेले आहेत. फोटो नाही का रे, व्हिडिओ काय तर लगेच फोटोला पोत दिली. ही आपली गँग आणि हिमानी आपली सेल्फी काढतो, तर बघू.
आई थांब जरा असं.
तर बाबूची आता टकली होणार आहे आणि आयूची बी सोबत करू आता, बघू.
केलं मी केस कापले.
करतो बाबू रे, करतो. मस्त डायरेक्ट आणले कोंबरा. आता तसं
बस लवकर.
चप्पल ठेव ना, पाच पावलं चढायचे.
जरा लागला बाबू. दोघांना बसवलं पाहिजे होता सोबत. पकडाव त्याला, पकडाव.
बसला ना तो, बसला. मांडी मांडी.
हो हा, आता ये ये इकडे बघ. ए बाबू, हॅलो, नंतर बोल प्लीज. ना तुझे तुझे उभे जे. झूम झूम कर. मला ना वाटत ही वरती सरल. आयु, मला ना वाटत वरती सरल ही. हो ना. हिची झाले काहीच पुरी आता. ही मनानं वाटत ही अर्ध्यांशी पळेल आता. बाबू खुश आहे आपला. ए बाबू, ए.
हा ग्लासा विसा आहेत बघ.
सुरक्यान तिरक्यान जेल्यान. चोर काय वाटतं तुला असं? जरा काय तर बिना चप्पल घालून चाललेलं आहे आता पायऱ्या गड चढायला. हे बघा ताईचा बीचा सगळे आल्यान. ताई पण वाटतं काही ना वरती जास्त चढणार ना.
होय.
ही किती पायरी चढल. हिचा मक्ष चेहरा दाखवतो तुम्हाला अर्ध्या रस्त्याने. काहीच तर आता आम्ही गड चढायला घेतले मस्त आहे की. आणि आता त्यांनाच गड बोलतात बाय. ही बघा आपली गँग पार्टी आहे. या आताशी अरे लाटल्या या या आता.
टाकल्यान बघ दोन जण.
आणि तिकडे बघा आलशी लोक तर पाठीचे आहेत. ओ आलशी लोकांनो हात करा. बाबू बघा, बाबूला टेन्शनच ना उचलून बाबू चिले.
आयु काका कुठे आहे?
आई बघा रस काय
हा, आयु काकाच्या हातात जाऊन देतो. हा.
ही दमले बघा, हिला लास्ट टाइम लागल. डोळ्यान दिसतोय म्हणे तुझे. गाईस तर बघा चराची सोय पण आहे आता नवीन झाली एकविरीला. गाईस पोचलेलो फायनल आणि सगळं झोपलेलं आहे ते.
पकडते माझी.
सुजलने ओटी घेतलेली आहे बर्थडे साठी. जय गाईस तर फायनली पोचलेलो आहे आम्ही वरती आणि आमचा बाबू पण आता उठल वाटतं. तर बघा वरचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो कसं भारी आहे. ही मनी दिदी चढली फायनली एक तासानंतर. तर गाईस बघा वरती सगळा डान्सिंग चालू आहे. यो बघा कसं झोपले, अजून झोपले. गाईस भेटली आमची कुकू आणि डायरेक्ट टांगली माझ्या अंगावर. तर बाबूला बाबूच्या आणि हिचं वजन सेम आहे पहिली बार. तरी चिप्स खातं जाडे जाडी ना सॉरी पतले. तुला चल दाखवतो सगळी आपली. हे बघ सुजल काकाचं दिसली का? हे वहिनींसाठी अर्धा तास थांबलो इथं, एक तास. दोन्ही झोपले आणखी व्हिडिओ करायच्या.
तुम्ही ब्लॉग मध्ये हे बघा, हे दमल्यानंतर आवऱ्या की बाबू आता उठला तो. बरं की या कुठं आलो? कोण दे हे मच्छर उचल्या, हे मच्छर उचल्या आमच्या सोबत ना, हे आमच्या सोबत ना मच्छर उचल्या. आम्हा बाबूला पाराल एक झोपले अजून. हे बघा, हे आमचे लेट येऊन पुरे गेले. यांची मुलं 1.5 तास थांबले, आम्ही 1.5 तास. बाबूचा ओरा बघ, परशील रे. ए बाबू, ए कोण आहे तुम्ही? कमाल. नमस्कार भाई, हॅपी बर्थडे. केक कापायचा घ्यायचा अनु स्विगी मागव ना, झेप्टो झेप्टो. आणि बाल्याचे पुरं आलो. ए हा वरती असं नाका टळले तो नको लहराचा चांगला मूड आहे. ये पुरे. हा कडक. अच्छा अच्छा.
ए देवांश.
मामा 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 काय नका करू, रिकामं होतं जरा. भरपूर गर्दी. देवांश, ए देव.
कुकू दीदी, झाला का दर्शन तुझं? हा ए परिणी आलो आलो. फॅमिली चिल टाइम चालू आहे. लोक बरकी लोक राहून दे खालती बरकी, आम्ही बसल्यावरती. गाईस तर दर्शन वगैरे झालेलं आहे मस्तपैकी आणि मस्त शांतपणे दर्शन भेटलं. थोडं गर्दी होती पण मस्त भेटलं. आता सगळी मस्त तिथे बसली आमची.
एक नंबर दर्शन झाले, खूपच आनंद झाला मला.
बर्थडे बर्थडे बॉय आहे ना भाई, हॅपी बर्थडे.
काउंटिंग चालूच राहू दे.
हा हॅपी बर्थडे. मस्त देवीच्या जवळ दर्शन झाला बर्थडेच्या दिवशी. अजून काय पाहिजे तुला? बर्थडे सफल झाला तुझा. इमोनी दीदी काय बोलतो, दर्शन कसं आलं? मस्त आला, बेस्ट आला.
हे बघा लोकांना तिथं जेवायला आणि वडापाव खातात तिथं. झाला काका होय.
ए मला पण पाहिजे.
आम्हाला उपाशी रावले आणि ह्यो बघ.
ए मला पण पाहिजे वडापाव.
झाला इथं वर हे असलं हे वडापाव खातात आणि आम्हाला तुला माहित ना म्हणून बाबू हसत. बाबू जरा डायमंड बघा लरल बाबू.
चल मग ये.
होय. तुला पण हेच करायची हो टकली. तर बघ तर बघ बाईची टकली होता आता तुझी पण. दीदी तर जास्त कटलं होतं त्याला.
रिक्षा पुसून घे, कुठे राहिलं
अय,
घेऊन.
ए
मामा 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 ए मामा दादा.
आता हॅलो, आता प्रोसेस चालू आहे केस कापाची. हो कम्प्लीट. आता बसले वस्तारा डायरेक्ट नवीन बेड टाकली. के चला मग येता बघा. येता होता.
याने पण मस्त याने कसं सावकाश काढू.
ए, टकली लुक बघा आता बाय.
ए कुठे?
अय बाबू, अरे हे कोण, हे कोण आहे?
भारी दिसतो माझ्या गोट्या. कुठली?
काय ना ती नंतर काढू, नंतर काढा. आहे बर्थडे बॉय पण आलेला आहे. हॅपी बर्थडे दादा, वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
झालं
वहिनी हॅपी बर्थडे.
माझा कसला बर्थडे? Thank you.
तरी बी thank you झाला आठवलं मला.
झालं सोनं, झालं आता. हा गेला.
अरे पार्थ दादा पण आलं. पार्थ दादा हॅपी बर्थडे.
मस्त दिसतोय सोन्या, लय भारी दिसतोय.
वहिनी कमी लर होता, तुम्ही आलेले जास्त लढायला लागला तो.
दिसतोय हो टकलू. मस्त दिसतो ना?
काही रुमाल नाही नाही.
डोक्याला शेप किती भारी आहे.
तर बघा आता आमचा व्ह्यू एन्जॉय करतो लंडनची.
तो थंड आहे ना. ते नाही माहिती.
बाबूला टाकली होता आणि फक्त.
ए छान छान दिसतोय.
हॅलो, अभी जस्ट मुंडन हो गया है. दर्शन बिर्शन घेतला. बघा ग्रुप फोटो पाहिजे. जा घरा गप्प आता बस झाला. ऐ शिव ए झाला, चला. ना ना ना, पोट भात का आलेले आहेत, भात का आलेले आहेत, भात का आलं के, भात का आलं के रविवार डे असं आहे का? Thank you, thank you, धन्यवाद. केव्हा आला तुम्ही?
ते आलं पाहिजे तुम्ही.
हो.
वरून पाहिजे, ब्लॉग मध्ये आलं पाहिजे.
तो कुठे किरणदा? थांब थांब, आलो थांब. जेवताना दाखवून द्या पब्लिक. हे भातकाव गँग बसले जेवायला.
म्हणजे
श्रवण भाई थांब ना. आयंश भाई, हो आयंश भाई, ओय इकडे बघ, डबका दाखव. आहे आहे जे ना अंकल जे नल्ली नल्ली का रे तुझा आला के?
मग गाणं ऐक.
मग हॅलो गाईस बोल.
पोचते की बघ, पोचल के.
जाऊ जाऊ. भात भात खाऊ बघा. ती असतं कायमची असतं नल्ली. आता किल्लो आता म्हणजे सुरुवात येतं आता भात आता काही ना राहणार.
टोपाला बघा.
टोपट डायरेक्ट ठेवले मानवने. तेव्हा कसं खात महिन्याचं वाटतं काढता अक्का मागत ठेवले करतो.
काय ना विचार.
घर आणि अलिबाग किती लांब आहे?
चिकन किती देऊ बघ ना.
घे ना भाई डबका डबका दे ना, हड्डीवाला दे.
बोनलेस पाहिजे लसूण देऊ का? हड्डीवाला पाहिजे तुला?
आवरायला हॉटेलची शिजले असतं भाई.
हड्डीवाला कुठे शोधू? सगळा मटन बी बोनलेस आहे.
बस झाला, बस झाला. जास्ती टाकशील. काय सर बघा बाबूची पार्टी हो बाबू. आयला 500 सगळे अटॅक करायला बसताय. वहिनी नल्ला दाखवा.
आता नको दाखवा, आता मेकअप गेली मला.
वहिनी कमी का हो?
आमच्या आता मच्छी
धमकी देता ने हे, धमकी देता.
सगळा म्हणता कसं टोला लागेल आला.
तर गाईस आता आम्ही सगळं झालेलं आहे आमचा एकविरीचा केस बीस कापून बाबूचा वगैरे. तो बाई झोपला बघा, बर्थडे बॉय झोपले बाई. Happy birthday.
Count चॉकलेट टाक ना तोंडात.
तर आता आम्हाला राहिले पनवेल किती 8 किलोमीटर झालं की सॉरी.
अरे आठ झाला आला उतरलो ब्रिज आता.
आता उतरलो, आता पोचलोच आता ऑलमोस्ट घरी.
योग्य काम मोठा.
तर बघा यो ब्लॉग मस्त आहे की आल्यात व्हिडिओ जेवढ्या पॉसिबल झाले तेवढ्या घेतल्यात. चला आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सबस्क्राईब करा गाईज. बोल बोल.
राहू दे इथे.
डबा भरायला पाच वेळेला टाकताना का? बस झालं त्याला. त्या बाजूला राहून ताट. ए, पोराला. ए, जमी अंड्याचा रस बनवले मी.